C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
नगराध्यक्षपदाचे संभाव्य उमेदवार तथा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते पंडितराव देशमुख यांनी खडकपुरा भागात दणक्यात प्रचार फेरी घेतली. डोर टू डोअर भेटीद्वारे नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांनी आपल्या शहर विकासाच्या संकल्पना मांडल्या. शहर शोभीकरण, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि नागरिकांसाठी सुविधा वाढविण्याचे आश्वासन त्यांनी दिले. भाजपच्या धोरणांवर नागरिकांचा वाढता विश्वास दिसून आला. देशमुख यांच्या नेतृत्व गुणांवर आणि निष्ठेवर नागरिकांनी समाधान व्यक्त करत एक जुना प्रामाणिक कार्यकर्ता आता नगराध्यक्ष व्हावा अशी मागणी केली. या प्रचार दौऱ्याने खडकपुरा परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.